साहेब कामगार आयुक्त सोलापूर यांना युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं आज देने या ठिकाणी निवेदन देण्यात आलं या कार्यालयाकडून बांधकाम कामगार योजना ही राबवण्यात आलेली आहे परंतु जे व्यक्ती दुबईला राहतात जे व्यक्ती मोठमोठे बिझनेस करतात ज्याने कधी कामगार म्हणून वावरलं नाही ज्याला कामगार का आहे ते माहिती नाही तशाही लोकांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे खऱ्या अर्थाने बांधकाम कामगार म्हणजे जो हातात थापी घेतो ज्यानं खोऱ्या घेऊन माल खालवतो ज्यानं घाम गाळतो त्या सर्व बांधकाम कामगाराला ही योजना लाभ हो व्हावी म्हणून सरकारने योजना तयार केली परंतु ह्या योजनेचा लाभ भलतेच लोक घेतात म्हणजे नेमकं का हे कार्यालयातून चौकशी होती का नाही होत जे माणूस खरंच कामगार आहे का नाही कामगार त्याची चौकशी करणं महत्त्वाची होती परंतु या ठिकाणी तसं झालं नाही खूप मोठ्या एजंटला हाताशी धरून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे त्याची चौकशी व्हावी आणि दुसरी आमची मागणी आहे जे एम आय डी सी अंतर्गत जे कामगार आहेत त्या कामगाराला या ठिकाणी उपाययोजना मिळावी व त्यांना त्या ठिकाणी हो त्या एक भव्य असं मंगल कार्यालय व्हावं आणि एक मशीन एक कामगार अशा या पद्धतीनं त्यांचं काम व्हावं त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कामगारवर अन्याय केला जातो बोनस दिला जात नाही तर तेही सुद्धा या ठिकाणी आम्ही ह्या निवेदनाच्या माध्यमातून मागणी करतो आहे मला असं या ठिकाणी प्रश्न पडतो आहे या कार्यालयाच्या अंतर्गत ज्या पद्धतीनं एकांना जर कामगाराची कामगार का कामगार म्हणून नोंद करायची असेल तर या ठिकाणी या कार्यालयात चौकशी होती का नाही होत काही एजंटाला हाताशी धरून या ठिकाणी तेरी बी चूप मेरी बी चूप तू बी पैसे कमवू मी हो, पण पैसे कमवतो हो, अशा उद्देशानं या ठिकाणी गोरगरीब लोकांची लूटमार केलेली तर आहेच आहे परंतु या ठिकाणी ह्या कामगार आयुक्त कार्यालयामध्ये काही दोन कावळे आहेत ज्यानं पैसे घेऊन खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे अशाही लोकांवर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे अन्यायता युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे